पहिला, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? A Torna, B Shivneri, C Pratapgad, D Raigad. तर उत्तर आहे बी शिवनेरी. प्रश्न दुसरा, छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण किती गड जिंकले होते? ए 270, बी 320, सी 360, डी 280. उत्तर आहे सी 360. तिसरा प्रश्न, शिवाजी महाराजांना राजनीती आणि युद्धाचे प्रशिक्षण कुणी दिले होते? ए जिजाबाई, बी शहाजीराजे, सी संभाजीराजे, डी सईबाई. उत्तर आहे ए जिजाबाई. प्रश्न चौथा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? ए जगदंबा, बी तुळजा, सी शस्त्र, डी भवानी. तर उत्तर आहे डी भवानी. प्रश्न पाचवा, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर स्वराज्याची शपथ घेतली होती? ए तोरणा, बी रायरेश्वर, सी प्रतापगड, डी अलीगड. तर उत्तर आहे बी रायरेश्वर. प्रश्न सहावा, शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना कोणाच्या काळात केली? ए आदिलशहा, बी जयसिंग, सी औरंगजेब, डी वरील नाही. तर उत्तर आहे सी औरंगजेब. प्रश्न सातवा, 1674मध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे झाला होता? ए रायगड, बी प्रतापगड, सी तोरणा, डी शिवनेरी. तर उत्तर आहे ए रायगड. प्रश्न आठवा, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती पत्नी होत्या? ए 7, बी 3, सी 8, डी 5. उत्तर आहे सी 8. प्रश्न आहे नववा, शहाजीराजे मालोजीराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे कोण होते? ए भाऊ, बी पुतण्या, सी आजोबा, डी वडील. तर उत्तर आहे डी वडील. प्रश्न दहावा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शेवटच्या पत्नीचे नाव काय होते? ए लक्ष्मीबाई, बी सोयराबाई, सी सईबाई, डी पुतळाबाई. तर उत्तर आहे ए लक्ष्मीबाई. प्रश्न 11, छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे छत्रपती कोणत्या वर्षी बनले होते? ए 1675, 74, सी 1678, डी 1679.
तर उत्तर आहे बी 1674. प्रश्न 12. छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची लढाई कोणती होती? ए पानिपत, बी पावनखिंड, सी संगमनेर, डी यापैकी नाही. उत्तर आहे संगमनेर. प्रश्न 13वा. छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती चिरंजीव होते? ए 4, बी 3, सी 1, डी 2. तर उत्तर आहे डी 2. प्रश्न 14. शिवाजी महाराज यांचा राजाराम हा मुलगा त्यांना कोणत्या पत्नीकडून झाला होता? A Soyarabai, B Putalabai, C Saibai, D Kantibai. तर उत्तर आहे सोयराबाई.
प्रश्न 15वा.
शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे? A Marathi, Hindi, C Sanskrit, D Telugu.
तर उत्तर आहे सी संस्कृत.
प्रश्न 16वा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सख्या भावाचे नाव काय होते? A Malojiraje, B Sambhajiraje, C Venkojiraje, D Dattajiraje.
उत्तर आहे बी संभाजीराजे.
प्रश्न 17. सिद्धी जोहरने कोणत्या गडाला वेढा दिला होता? ए रायगड, बी पुरंदर, सी प्रतापगड आणि डी पन्हाळा. तर उत्तर आहे डी पन्हाळा. प्रश्न 18वा. शिवरायांनी शाहिस्तेखानाची बोटे कुठे कापली होती? ए लाल महाल, बी सिंहगड, सी आग्रा, डी राजगड. तर उत्तर आहे ए लाल महाल. प्रश्न 19वा. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला विवाह कोणासोबत झाला? A Soyarabai Mohite, B Putalabai Palkar, C Saibai Nimbalkar, D Gunwantbai Ingale. तर उत्तर आहे सी सईबाई निंबाळकर. प्रश्न 20वा. शिवाजी महाराजांच्या आई जिजाबाई कोणत्या कुळात जन्माला आलेल्या हुशार महिला होत्या? A Jadhav, B Gaikwad, C Bhosale, D यापैकी नाही. तर उत्तर आहे ए जाधव. प्रश्न 21वा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर त्यांचे पद कोणी सांभाळले? A Rajaram Maharaj, B Ramdas, C Prajibrup, D Sambhaji Maharaj. तर उत्तर आहे डी संभाजी महाराज. प्रश्न 22वा. महाराजांनी सर्वात पहिला तोरणा किल्ला जिंकला. या किल्ल्याचे पूर्वीचे नाव काय होते? A Pratapgad, B Prachandgad, C Kaligad, D Sinhagad.
तर उत्तर आहे बी प्रचंडगड. प्रश्न 23वा, शिवाजी महाराजांवर आजपर्यंत एकूण किती पुस्तके लिहिण्यात आली आहेत? ए 40 पुस्तके, बी 55 पुस्तके, सी 60 पुस्तके, डी 70 पुस्तके. तर उत्तर आहे सी 60 पुस्तके. प्रश्न 24वा, शिवप्रताप दिन कधी साजरा केला जातो? ए 10 नोव्हेंबर, बी 15 नोव्हेंबर, सी 12 डिसेंबर, 14 डिसेंबर. तर उत्तर आहे ए 10 नोव्हेंबर. प्रश्न 25वा, प्रतापरावांच्या मृत्यूनंतर चौथे सरसेनापती कोण बनले? ए बाजीप्रभू, बी रामदास, सी दादोजी आणि डी हंबीरराव. तर उत्तर आहे डी हंबीरराव. प्रश्न 26वा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मुली खालीलपैकी कोणत्या आहेत? ए अंबिकाबाई, बी राणूबाई, सी कमळाबाई, वरीलपैकी सर्व. तर उत्तर आहे वरीलपैकी सर्व. प्रश्न 27वा, छत्रपती शिवाजी महाराज हे आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? ए पुणे, बी नाशिक, सी मुंबई, डी बीड. तर उत्तर आहे सी मुंबई. प्रश्न 28वा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा मृत्यू कोणत्या दिवशी झाला होता? ए 3 एप्रिल 1680, बी 6 एप्रिल 1680, सी 9 एप्रिल 1680, डी 5 एप्रिल 1680. तर उत्तर आहे 3 एप्रिल 1680. प्रश्न 29वा, कोंढाणा या किल्ल्याला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जात असे? ए प्रतापगड, बी पुरंदर, सी राजगड, डी सिंहगड. तर उत्तर आहे डी सिंहगड. प्रश्न 30वा, मराठा साम्राज्याचे शिवाजी महाराज हे कितवे छत्रपती होते? ए चौथे, बी दुसरे, सी पाचवे, डी पहिले. तर उत्तर आहे डी पहिले. प्रश्न 31वा, महाराजांचे राजनीतिक गुरु आणि संरक्षक कोण होते? ए नारायणराव, बी दादोजी कोंडदेव, सी संत नामदेव, डी यापैकी नाही. तर उत्तर आहे बी दादाजी कोंडदेव. प्रश्न 32वा, शिवाजी महाराजांचा मुलगा संभाजी यांच्या मुलाचे नाव काय होते? ए तानाजी, बी शिवाजी, सी शाहू, डी यसाजी. तर उत्तर आहे सी शाहू. प्रश्न 33वा, छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुवर्ण सिंहासन किती वजनाचे होते? ए 32 मन, बी 35 मन, सी 33 मन, डी 34 मन.
तर उत्तर आहे ए 32 मन. प्रश्न 34. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक काशीमधील कोणत्या पंडितने केला होता? ए गुरु रामदास, बी श्री विश्वेश्वर, सी गंगाभट, डी यापैकी नाही. तर उत्तर आहे सी गंगाभट. प्रश्न 35वा. छत्रपती शिवाजी महाराज हे दारुगोळा कोणाकडून विकत घ्यायचे? A British, B French, C इंग्रज, बी पोर्तुगीज. तर उत्तर आहे डी पोर्तुगीज. प्रश्न 36वा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वडिलांना कोणी बंदी बनवले होते? A Shahjahan, B Jaisingh, C Aurangzeb, D Adilshah. तर उत्तर आहे डी आदिलशाह. प्रश्न 37वा. शिवकालीन शिवराई नाणे कोणत्या धातूने बनवलेले असे? ए तांबे, बी पितळ, सी चांदी, डी ॲल्युमिनियम. तर उत्तर आहे ए तांबे. प्रश्न 38वा. शिवाजी महाराजांनी भोरप्या डोंगरावर कोणता किल्ला बांधला होता? ए जंजिरा, बी प्रचंडगड, सी तोरणा, डी प्रतापगड. तर उत्तर आहे डी प्रतापगड. प्रश्न 39वा. शिवाजी महाराज यांचा मुलगा संभाजी महाराज यांनी कोणाला आश्रय दिला होता? A Adilshah, C Mohammed Akbar, D Murad.
Shahjahan,
उत्तर आहे सी मोहम्मद अकबर. प्रश्न 40वा. मोहम्मद अकबर या खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचा मुलगा होता? ए औरंगजेब, जयसिंग, सी आदिलशाह, डी काहीही नाही. तर उत्तर आहे ए औरंगजेब. प्रश्न 41वा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुनेचे नाव काय होते? ए महाराणी येसुबाई, बी महाराणी ताराबाई, सी महाराणी जानकीबाई, डी वरीलपैकी सर्व. तर उत्तर आहे महाराणी येसुबाई. प्रश्न 42वा. छत्रपती शिवाजी महाराजांनी कर्नाटक जिंकण्यासाठी कोणती मोहीम आखली होती? ए उत्तर दिग्विजय, बी दक्षिण दिग्विजय, सी पश्चिम दिग्विजय, डी पूर्व दिग्विजय. उत्तर आहे बी दक्षिण दिग्विजय. प्रश्न 43वा. स्वराज्याचे प्रधान पेशवे कोण होते? ए अण्णाजी दत्तो, बी राहुजी सोमनाथ, सी मोरोपंत पिंगळे, डी बाळाजी आवते. तर उत्तर आहे सी मोरोपंत पिंगळे. प्रश्न 44वा. शिवरायांना छत्रपती ही उपाधी कुणी दिली होती? ए समर्थ रामदास, बी शहाजी महाराज, सी संत तुकाराम महाराज, डी औरंगजेब. तर उत्तर आहे सी संत तुकाराम महाराज. प्रश्न 45वा. कोणत्या किल्ल्यावर सिद्दीचे वर्चस्व होते? ए जंजिरा, बी पद्मदुर्ग, सी सिंधुदुर्ग, डी विजयदुर्ग.
तर उत्तर आहे जंजिरा. प्रश्न 46वा, अफजलखानाच्या भेटीच्या प्रसंगात शिवाजी महाराजांचे वकील कोण होते? A Pantaji Gopinath, B Shiva, C Moropant Pingale, D Annaji Datto. तर उत्तर आहे पंताजी गोपीनाथ. प्रश्न 47वा, शिवाजी महाराजांना एकूण किती पुत्र होते? ए 4, बी 2, सी 3, डी 5. तर शिवाजी महाराजांना एकूण मुले 2 होती. प्रश्न 48वा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? A Jijabai, B Putalabai, C Soyarabai, D Savarkarbai. तर उत्तर आहे ए जिजाबाई. प्रश्न 49वा, स्वराज्याच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख कोण होते? A Sarjerao Jete, B Bahirji Naik, C Bajirao Palkar, D Santaji Ghorpade. तर उत्तर आहे बी बहिर्जी नाईक. प्रश्न 50वा, शिवरायांनी राज्याभिषेकावेळी कोणते मंडळ स्थापित केले? ए शिष्टमंडळ, बी अष्टप्रधान मंडळ, सी सैन्यमंडळ, डी यापैकी नाही. उत्तर मला कमेंटमध्ये टाका.